नमस्कार, मी सागर गवळी. आपण पाहत आहात maharashtranewsmarathi.
म्हणजे अ, ह्या महिला भगिनींच्या अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी आलंय. आणि अ, तुम्हाला एक सांगू इच्छितो की हे.
नमस्कार, मी प्रशांत थोरवे आणि आपण पाहत आहात महा.
मुंबई क्रिएशन एन्टरटेनमेंट आणि ओरिजिनल प्राईम पिक्चर पाच निर्मित धारावी कट्टा सिनेमाचे audition part two poster launch. या सिनेमाच्या पहिल्या भागाचे ऑडिशन संपले असून दुसऱ्या भागाचे ऑडिशन आणि सिनेमांचे फायनल पोस्टर लॉन्च दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी होणार आहे, असे या सिनेमाचे लेखक व डायरेक्टर अल्ताफ दादासाहेब शेख यांनी आमचे महाराष्ट्र न्यूज मराठीचे संस्थापक मुख्य संपादक शहाजहान शेख यांच्याशी बोलताना सांगितले. सदर सिनेमाची स्टोरी आणि स्क्रीन प्ले अल्ताफ दादासाहेब शेख यांची असून मिथिश अगरवाल, केतन जाधव, सफेर शेख हे या सिनेमाचे निर्माते व कार्यकारी निर्माते शेख हे आहेत. असिस्टंट डायरेक्टर म्हणून हर्ष राजे तर डी पी ओ म्हणून कुमार डोंगरे हे काम पाहणार आहेत. लवकरच या सिनेमाचे शूटिंग चालू होणार आहे. ऑडिशनच्या माहितीसाठी सत्तर एकवीस शहाण्णव एकेचाळीस चौऱ्याऐंशी किंवा नव्वद डबल झिरो पंचावन्न झिरो पाच पंच्याण्णव या क्रमांकावर संपर्क करू शकता.